JJK jewellers अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स. येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
HUID युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच.
JJK jewellers.
JJK Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
Mobile number 7588249849.
माझा हॉटेल व्यवसाय आहे. मला तेल भरपूर प्रमाणात लागतं. तर माझ्या लक्षात आलं का आपल्या त्या म्हणजे आपण जे तेल आणतो ते भेसळयुक्त आहे. ते माझ्या निदर्शनात आल्यानंतर मी व्यापाऱ्यांना सांगितलं. व्यापारी ते काय मानायला तयार नाही. त्यानंतर मी 28 मार्चला तहसीलदारांक एक तक्रार अर्ज दिला, त्याची रिशिव घेतली. तहसीलदारांनी काही कारवाई नाही केल्यामुळं मी परत नगरला अन्न व भेसळ कार्यालयाला 1 एप्रिलला तक्रार दाखल केली. फोटो, डब्याचे फोटो दाखल केले. त्यानंतर पुण्यावरून जे मी लॅबमधून रिपोर्ट आणले होते ते दाखल केले. त्यानंतर आम्ही परत आल्यानंतर त्यांनी काही कारवाई केली नाही. मग फार 22 दिवसांनी त्यांनी संगमनेरमध्ये ते आले व्यापारी, त्यांनी संध्याकाळी 8 का 9 वाजता धाड टाकली आणि जे आम्हाला तेलाचे शॅम्पल न्यायला लागत होते ते नेलेले नाही. मग आम्ही परत 7 मेला परत खुलासा पत्र दिलं, पण कोणत्याही पद्धतीची कारवाई करण्यात आलेली नाही. हे संगमनेरला हप्त्यातून एकदा दोनदा नुसत्या वाऱ्याच करीत राहते आहे. त्या वाऱ्या काय पाकिटासाठी राहत्या का तेच कळत नाही. सर्वसामान्य जनतेला ह्या तेलामुळं आरोग्य बिघडलं जातं. BP, कॅन्सरसारखे आजार, असे स्लो पॉयझनसारखे प्रकार होतो जनतेमध्ये. मग ती कारवाई केली नाही, त्यामुळं मग आम्ही जॉईंट कमिशनरकडं तक्रार अर्ज दिला. त्यांना पण लॅबचे रिपोर्ट वगैरे सगळे दिले. त्यानंतर आता जवळजवळ महिना होईल, पण त्यांचा काही रिपोर्ट आलेला नाही आहे. मग आता इथून पुढं गांधीगिरी करावं लागेल, तहसीलदाराच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन करावं लागेल आणि याच्यातून जनतेला या भेसळयुक्त तेलातून संगमनेर तालुक्यातून कमीत कमी तरी जनतेला ह्या भेसळयुक्त तेलापासून वाचवायचं आहे.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर.
आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.